अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं सहवास स्वामींचा या चॅनलमध्ये सर्वप्रथम स्वागत. आज आपण पाहणार आहोत स्वामी सेवेकरांच्या गळ्यात क्रिस्टल का घालावं, आपल्याला केंद्रात का सांगितलं जातं क्रिस्टल घालायला हवं ते पाहूया. काय आहे याचं महत्त्व ते पाहूया. बरेच सेवेकरी असतील त्यांनी अजून क्रिस्टल घातलं नसेल तर त्यांनी क्रिस्टल गळ्यात आवर्जून घालणे. क्रिस्टल हा गुरुवारी घेऊन येणे आणि घरातील सर्वांना घालणे. याचे लाभ अनन्यसाधारण आहेत. क्रिस्टल धारण करण्याअगोदर स्वच्छ गंगाजल किंवा साध्या पानात गोमूत्र टाकून धुवून घेणे. नंतर आपल्या देवघरात ठेवून 11 माळी श्री स्वामी समर्थ असा जप करावा. 11 माळी जपाने हा क्रिस्टल अभिमंत्रित होते. क्रिस्टलमुळे होणारे फायदे, आपल्याला जर वारंवार जे आजार असतील किंवा लहान मुलं आजारी पडत असतील तर ते क्रिस्टल घातल्यामुळे ते आजार त्यांचे थांबतात. लहान मुलांचा नजर दोष कमी होतो. क्रिस्टलमुळे चेहऱ्यावर चमक येते आणि क्रिस्टल पॉझिटिव्ह एनर्जी असती ती खेचण्याचं काम क्रिस्टल करत असतो, म्हणजे निगेटिव्ह एनर्जी कमी होते. आपल्याजवळ जर क्रिस्टल असेल तर जी आपण स्वामी सेवा करू ती लवकर फलित होते. क्रिस्टलमुळे काही कारण क्रिस्टल हे खूप पवित्र आहे आणि हे पॉझिटिव्ह एनर्जी खेचण्याचं काम करतं. निगेटिव्ह एनर्जी अजिबात खेचत नाही. आपलं आजारपण कमी होतो, वाईट विचारांपासून आपण लांब राहतो आणि सकारात्मक विचारांची माणसं आपल्याशी जोडली जातात, आपण त्यांच्याशी जोडलं जातो. जर तुम्हाला एखादा निगेटिव्ह व्यक्ती आली तर तुमची इच्छासुद्धा होणार नाही त्यांच्याशी बोलण्याची. तुम्ही स्वतःच काहीतरी कारण काढून त्या व्यक्तीपासून लांब राहाल. त्यासाठी प्रत्येक सेवेकरांनी क्रिस्टल गळ्यात धारण करावा. क्रिस्टल घातल्यावर बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की मांसाहार केला तर चालतो का? असा जर कुणाचा प्रश्न असेल तर हो चालतो, तरीही तुम्ही प्रयत्न करा की मांसाहार कमी होईल. मी स्वामी सेवेत आल्यापासून माझा मांसाहार आपोआप बंद झालेला आहे. जशी जशी आपण स्वामींची भक्ती करतो, सेवा वाढवतो, तसं तसं आपलं मांसाहारापासून आपोआप बंद होऊन जातो. आणि क्रिस्टलमुळे आपलं मन असं खूप एकचित्त ध्यान वगैरे खूप छान होतं, सेवाही खूप चांगल्या होतात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि क्रिस्टल घातल्यापासून बरेच असे वाईट विचार वगैरे खूप कमी झालेले आहेत. वाईट विचारांची लोकं आपल्यापासून बरीच लांब गेली आहेत. आणि तरी आपण मांसाहार कमी करावा क्रिस्टल घातल्यावर, आणि बंद करता येत असेल तर बंद करावा. स्वामी सेवेत आल्यावर मांसाहार हा बंदच होतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.